के मुझे क्यों गलवा लगा ले. झरी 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 झरी. हे माता राणी. अ पोर ऐ गं, आज परत पाय पण सुजला. अय्यो, ई का हो बाबा, ये का हुआ? हे माता रानी, मेरा ध्यान ही नहीं था मेरे पैर पे. ऐसा ना करो तुसी, काहे ऐसा कर रहे हो बच्चवा? ना करो ना मन्ना ना. देख, अभी तक कोई नहीं आया, कोई भी नहीं आया. मुझे मालूम रे, तेरे को दुख होता है, दर्द होता है, पैर में सूजन भी आती है. क्या करे? हाय राजश्री, पहिल्यांदा आली का? बघ ना, आता सव्वा नऊला घेऊन सुद्धा आता कोणी नाहीये. हे असे करतात. ऐक, अजून माझा डब्बा पण नाही आला. आई ओ, आज उशीर झाला डब्याला. अच्छा, असते का? Okay okay okay. Comments कधी दिसल्या नाहीत म्हणून म्हटलं ग. हाय राम. हा. आज दुपारी मी गोळी खाऊन झोपले, ते झोपूनच गेले. मग दुपारी आज लाईट झालीच नाही. म्हटलं आता आता कांदे, बटाटे, लसूण घेऊन गेले. सो ते मागे होती. अरे बापरे, मी किचनमध्ये, ऐ ग, थांबा थांबा थांबा. किचनमध्ये मी डाळ आणि हे गरम करायला ठेवलेलं आहे. असं काही डाळ भात केला होता ना, मग आता डब्याला काय आहे मला नाही माहिती. सो म्हटलं आपण गरम करून ठेवूया. मी ते ठेवलं आणि चंगू मंगूचा डबा बाहेर नेऊन ठेवला.
नाही ना ग बाय, पाय असा कसा बरा होईल लगेच. प्रियंका, मध्ये मध्ये होतय त्याचं जरा. आता मगाचपर्यंत म्हणजे दुपारपर्यंत काही प्रॉब्लेम नव्हता. अय्यो, मी शूज नीट नाही घातलं. असू दे, खेचत जाते. तर कांद्याची ऑर्डर होती, मग बसून ती पोत्यातले काढले, कारण अजून मी कांदा पूर्ण साफ नाही केलाय, कारण ठेवायला जागा नाही आहे. तो मग त्यांची ऑर्डर होती, मग तेवढे त्यांचे त्यांचे मोजून दिले पाच किलो. मग पाय सुजला. पाच किलो कांदे, एक किलो लसण, परत एकीचं अर्धा किलो लसण, एकीचे सहा किलो बटाटे, अटाटे बटाटे मटाटे. सो अशा पद्धतीने ए माता राणी उद्योग आज झालेला आहे. आज डब्याला वेळ झालेला आहे माझ्या, जरा उशिरा येणार आहे डब्बा. नाही नाही नंदिता, खूप सावकाशीने बसते उठते. मी जास्त घाई नाही करत, कारण शेवटी निस्तरावं मलाच लागणार ना. Thank you Rajshri like केल्याबद्दल. खूप खूप हळूहळू सगळ्या गोष्टी करते मी, असं घाई गडबड नाही करत. हाय शोभे. बहुतेक लिफ्ट हे झाली म्हणजे कदाचित असावा. आ, एक मिनिट हा.